शेतकरी मित्रांनो, आज रविवार एकोणतीस जून, जाणून घेऊ आज कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कसा पाऊस पडण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. काल माझा व्हिडिओ जवळपास तब्बल फेसबुक, यूट्यूब आणि इंस्टाग्राम मिळून दहा लाखाहून अधिक शेतकरी बांधवांनी बघितला आणि भरपूर शेतकरी बांधव माझे व्हिडिओ शेअर पण करतात. जे कोणी सध्या नवीन व्हिडिओ बघत असेल आपला पहिल्यांदाच, तर शंभर टक्के आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि विशेष करून शेतकऱ्यांसाठी काम करतो म्हणून प्रत्येकाने किमान लाईकची अपेक्षा आपल्याकडून नक्कीच आहे, लाईक नक्की करून घ्या. मित्रांनो, आजचा अंदाज सांगतो. आजचा अंदाज जाणून घेण्यापूर्वी यावर्षीचा जो पावसाळा आहे, खरंच एक प्रकारे लहरीपणा आहे पावसाचा, की काही ठिकाणी खूपच पाऊस पडला आणि काही ठिकाणी अजूनसुद्धा शेतकरी परेशान आहे, पाऊस पाहिजे त्यांना. आजसुद्धा मित्रांनो विशेष करून फक्त राज्याची जी किनारपट्टी आहे, मग किनारपट्टीचे सर्व जिल्हे या ठिकाणीच पावसाची शक्यता आहे आणि अतिपूर्व भागातील काही जिल्हे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. उर्वरित भागात मात्र स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडेल.